हाय फ्रेंड्स, तर रक्षाबंधनाच्या सर्वांना खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा. बघा तर आता आमच्याकडे आहे रक्षाबंधनाचा कार्यक्रम सुरू आहे. आमची स्वरा दीदी सात्विकला तिच्या पप्पाला राखी बांधते. हा,
राखी बांध पहिला.
कोणती राखी घेतो तुला? बघू कशी आहे राखी. हम्म. अगं बाय, अगं बाय,
हा तसं कर.
आवडली का राखी सोप्या?
हा, आवडली की.
तू दीदीला काय गिफ्ट देणार आता?
देतो मी.
काय काय देतो?
वेगळं आहे. सांगायचं नसतं गिफ्ट.
अगं बाय, मग आता सांगायचं नसतं, मग आता काय देणार आहे तू?
बाहेर गेल्यावर सांग, बाहेर गेल्यावर सांगतो तुला.
बाहेर नसतं, आता ताटात टाकावं लागतं, गिफ्ट द्यावं लागतं तिला.
हम्म. हम्म. थांब थांब.
काय उतर दे ना, ओवाळायचं ते ते हे कर ना, पिलू सोनं लाव ना त्याच्या कपाळाला.
लावलं ना.
ते दिव्याचं हे करायचं त्याला.
माहिती हो.
अगं बाई,
तू ताटा.
किती रे पिलू पैसे दिले दीदीला?
शंभर रुपये.
आ बस का?
शंभर रुपये. फक्त शंभर रुपये? हा.
आ इकडं बघ.
हा.
पाया पडा, पाया, दीदीच्या पाया
हा.
हा, दीदीच्या पाया पडा आता.
पडा. ते ताट काढा हळू स्वरा.
दीदी बस का तेवढे पैसे?
राहू दे, बस होते की.
हं?
बस होते, राहू दे. दहा बारा रुपये दिले तरी बस, राहू दे.
बस का? दोन कॅडबरी आल्या बस. होय,
हा.
उठ पिलो. बघू राखी कशी दिसते इकडे. आवडली का?
हम्म.
हं?
हा, आवडली की.
हा बस जा.
बघू टोप्यान आण मला.
आता पप्पांना हो आणलं तर तुम्हाला.
पप्पांना पण बहीण नाही आता, दीदीच पप्पांची बहीण. <laughs>
गंध लावायचा पहिला.
माहिती पप्पा. आता बघूया मम्मा काय करते.
लावती ती, तिला माहिती आहे सगळं.
होय, लेख ह्याच्यासाठी असावं लागते है ना, सगळी कमी भरून काढते.
हम्म. लेख सर्वच कमी भरू पडते.
नीट ओवाळ की पिलू मुटके, वरून घ्यायचं असतं नीट.
राखी बांधायची पहिला,
पहिले हे करायचं असतं. थांबा, तांदूळ टाकले ना.
राखी बांधल्यावर टाका लागते बाळा.
दोन.
सर्व पहिला ओवाळाच्या अगोदर राखी बांधावं लागते, मग सर्व बाकी करावं लागतं.
<laughs> आधी गंध लावायचा.
मग राखी बांधायची, मग मुटके विटके सर्व ओवाळायचे. छान, एकदम छान आहे. माझी तर राखी लय छान आहे,
आ माझी नका.
<laughs>
एकदम छान आहे.
एकदम छान आहे माझी राखी.
हम्म. एकच एकच गाठ बांधायची.
कुणाची चॅनल सोप्या सगळ्यात तुझी ना?
माझी. हा.
आवडली ना तुला?
हा.
हे काय माझी पण छान आहे.
तुमची एवढी छान नाही.
हम्म.
सबसे ज्यादा तो मेरी ही क्यूट है.
हम्म, किती एवढं एवढा
पूर्ण तसंच लाडू धरायचा पिलू, पूर्णच घालायचा असतो तोंडात.
हा.
हा तसं.
अजून पाहिजे का?
बस, लय गोड आहे माझं पिल्लूचं.
आणि पिल्लूची.
काय राहिलं आता?
तुला माहिती काय सिगरेट त्यांचं?
माझं गिफ्ट.
अहो, तुम्ही द्यायचं असतंय मला.
<laughs>
हा पप्पा, अ, पैसे तुमच्याकडे नाही, तुम्ही द्यायचं असतंय.
हा, माझ्याकडे तर गिफ्ट तू द्यायचं असतंय. आता दिले की सोपांनी तुला,
तुम्ही पण द्यायचं असतंय.
मी पण गिफ्ट द्यायचं.
हा.
बा, हे माझ्याकडून पण शंभर रुपये,
अगं बाय.
दोनशे रुपयाचं गिफ्ट.
हा.
अरे माझं बाळ
ये माझी बाई.
बा, असं असतंय.
पिलू बस तिथे दीदी जवळ, तू पण.
छान एकदम.
दोघांच्या राख्या दाखवा आता
मग आमच्या दोघांच्या राख्या.
असं असं करा दोघा.
थांबा, हा हे जर नीट वेळ सोडले यांनी, थांब जरा.
जवळ जवळ.
नीट बांधले नाही पप्पा तुम्ही. पॅक मी बांध. ओ बाबा, तुम्ही नसतं बांधायचं.
बा आता तसं काय नसतं बाळा. आता एवढं.
मी पण
<laughs>
हा हो का, आमच्या दोघांच्या राख्या किती छान आहे.
बांधा चालते. मी मध्ये मध्ये.
सोपानची माझी माझी दीदी मला राखी बांधली, सोपानला पण.